सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, ओवी क्रमांक 31 पासून आता सुरुवात करूयात. काम शत एक जन्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करी तोची ब्रह्मा आणू नोहे. किंवा तो 100 जन्म ब्रह्मकर्मात घालवितो तोच निःसंशय ब्रह्मदेवाचे पद मिळवितो. नाना सूर्याचा प्रकाशू लाहे जेवी डोळसू तेवी ज्ञानेची सौरसू मोक्षाचा तो. किंवा सूर्याचे प्रकाशाचा उपयोग एक डोळसासच होतो, त्याप्रमाणे जो ज्ञानी आहे त्यालाच मोक्षप्राप्तीचे सुख मिळते. तरी तया ज्ञानालागी कवणा पा योग्यता अंगी हे पाहता जगी देखिला एकू. तर हे ज्ञान मिळविण्याची योग्यता कोणाच्या ठिकाणी आहे हे पाहू गेले असता जगात एकच पुरुष दृष्टीस पडतो. जे पाताळींचेही निधान दाविल कीर अंजन परी होआवे लोचन पायाळाचे. ज्याप्रमाणे भूमिगत द्रव्य अंजन घातले असता दृष्टीस पडते, परंतु ते अंजन घालण्यास पायाळू मनुष्यच अधिकारी आहे. तैसे मोक्ष देईल ज्ञान एथ कीर नाही आन परी तेची थारे ऐसे मन शुद्ध होआवे. त्याप्रमाणे ज्ञान मोक्ष देईल यात शंका नाही, परंतु ते ज्ञान टिकेल अशी अंतःकरणाची भूमिका शुद्ध असली पाहिजे. तरी विरक्ती वांचुनी कही ज्ञानासी तगणेची नाही हे विचारुनी ठाई ठेविले देवे. ह्याचा स्पष्ट अर्थ असा आहे की वैराग्याशिवाय ज्ञान राहणारच नाही असा देवांनी विचारपूर्वक निश्चय करून ठेविला आहे. आता विरक्तीची कवणपरी जे येऊनी मनाते वरी हेही सर्वज्ञे श्रीहरी देखिले असे. आता वैराग्य आपण होऊन मनात कसे शिरेल याबद्दलही सर्वज्ञ श्रीहरींनी विचार केला आहे. तो प्रथम दृष्टांत देऊन सांगतात. जे विषे रांधिली रससोये जै जेवणारा ठाऊ वी होये तै तो ताटची सांडूनी जाये जयापरी. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य भोजनास बसल्यावर अन्नात विष घातले आहे असे समजताच ताट टाकून उठून जातो, त्यास भोजनाविषयी विरक्ती उत्पन्न होतेच. तैसी संसारा या समजता जाणीजे जै अनित्यता तै वैराग्य दवडिता पाठी लागे. त्याप्रमाणे सर्व संसार अनित्य म्हणजे रज्जूस पर्वत खोटा आहे असा ज्या वेळेला दृढनिश्चय होईल त्यावेळेस वैराग्य नको नको म्हणता अंतःकरणात बलात्कारे करून प्रवेश करील. आतां अनित्यत्व या कैसे तेची वृक्षाकार मिशे सांगिजत असे विश्वेशे पंचदशी.
आता संसार खोटा कसा आहे ते या 15व्या अध्यायात वृक्षाच्या रूपकाने भगवान सांगत आहेत. उपडिले कौतिके झाड एरी मोहरा ठाके, ते वेगे जैसे सुके तैसे हे नोहे. इतर झाडे स्वभावतः पडली असता त्यांची बुडे वरती येऊन ती जशी सुकतात त्याप्रमाणे हा संसार वृक्ष सुकणारा नाही. याते एके परी रूपकाची या कुसरी सारी तसे वारी संसाराची. याप्रमाणे संसाराविषयी झाडाचे कुशलतेने रूपक करून श्रीकृष्ण भगवान मुमुक्षुस जन्ममरणाच्या एरझारापासून सोडवितात. करुनी संसार वाओ स्वरूपी अहंते ठाओ, होवावया अध्याओ 15वा. संसाराला मिथ्या ठरवून ब्रह्मच मी आहे असा निश्चय करून द्यावयाचा हाच या अध्यायाचा विषय आहे. आता हेची आघवे ग्रंथगर्भींचे सांगावे, उपलविजे लजिवे आकर्णीजे. हाच उत्तम विषय या गीताशास्त्रातील या अध्यायात आहे. तो मी उकलून सांगतो, आपण मनपूर्वक ऐका अशी महाराज संतांना प्रार्थना करून. तरी महानंद समुद्र जो पूर्ण पौर्णिमा चंद्र, तो द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. महानंदाचा समुद्र, सिद्धांचा पूर्णचंद्र व द्वारकेचा राजा जो श्रीकृष्ण भगवान अर्जुनास काय म्हणाला ते सांगतात. अगा पै पुंडुकुमरा येता स्वरूपाची या घरा, करीतसे आडवारा विश्वाभासुजो. अरे अर्जुना, आत्मस्वरूपाच्या घराला म्हणजे स्वस्वरूप प्राप्तीला येत असता मध्ये जो विश्वाभास म्हणजे प्रपंच आड येतो तो हा जगडंबरू नोहे एथ संसारू, हा जाणीजे महातरू थावला असे. तो हा विश्वाभास म्हणजे प्रपंच नसून मोठा बळावलेला एक वृक्षच आहे अशी कल्पना कर. परी इरा रुखांसारिखा हा तळी मुळे वरी शाखा, तैसा नोहे म्हणोनी लेखा नयेची कवणा. पण इतर झाडांची मुळे खाली असून वर फांद्या असतात तसा हा नाही, म्हणून याचे कोणालाही वर्णन करिता येत नाही. आगी का कुऱ्हाडी होय रिगावा जरी बुडी, तरी हो का भलते वढी वरीची लवाढी. सामान्य वृक्षाच्या मुळाशी कुऱ्हाड घातली किंवा अग्नी लावला तर वृक्षाचा वरचा विस्तार केवढाही असला तरी जे तुटलिया मुळापाशी उलंडेल का शाखांशी, परी तैशी गोठी कायशी हा सोपा नव्हे.
तो वृक्ष मुळापाशी तुटल्यावर शाखासहवर्तमान उलथून पडतो, परंतु तशा प्रकारांनी उलथून पडण्याइतका हा वृक्ष सोपा नाही. अर्जुना हे कौतिक सांगता असे अलौकिक, जे वाढी अधोमुख रुखायया. या वृक्षाचे कौतुक काय सांगावे की ज्याचे मूळ वरच्या बाजूस असून या वृक्षाची वाढ खालच्या बाजूला आहे. जैसा भानु उंची नेणोके, रश्मी जाळ तळी फांके, संसार हे कावरुखे झाड तैसे. ज्याप्रमाणे सूर्याची उंची किती आहे हे कळत नाही, पण त्यांची किरणे खालच्या बाजूस पसरतात, त्याप्रमाणे संसाररूपी वृक्ष चमत्कारिक आहे. आथी नाथी तितुके रुंधले असे येणेची एके, कल्पांतीचे नि उदके व्योम जैसे. आणखी या जगतात जेवढे काही आहे नाही तेवढे सर्व या झाडाच्या पोटात आहे, म्हणजे या झाडाने व्यापून टाकले आहे. ज्याप्रमाणे कल्पांतसमयीच्या उदकाने सर्व आकाश व्यापून जाते. का रवीच्या अस्तमानी अंधारेनी कोंदे रजनी, तैसा हाची गगनी मांडला असे. किंवा सूर्य अस्तास गेल्यावर ज्याप्रमाणे रात्र अंधाराने कोंदलेली असते, त्याप्रमाणे हा वृक्ष सर्व गगनात भरलेला आहे. यया फळ ना चुंबिता फूल ना तुरंबिता, जे काही पंडुसुता ते रुखुची हा. चाखावे म्हटले तर याला फळ नाही, हुंगावे म्हटले तर फूलही नाही. जे काही आहे ते सर्व हा वृक्षच आहे. हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मूळिला नोहे, येणेची हा होये शागवळुगा. याचे मूळ वर आहे, तथापि हा उपटून टाकलेला नाही. याच कारणास्तव हा नेहमी टवटवीत असतो. आणि ऊर्ध्वमूळ ऐसे निगदिले कीर असे, परी अधीही असोसे मुळे यया. आणि याचे वर मूळ आहे असे जरी म्हटले आहे तरी खालीही याला पुष्कळ मुळे आहेत. प्रबळला चौमेरी पिंपळा का वडाचिया परी, जे पारंबिया माझारी डहाळिया असती. हा सभोवार विस्तारला आहे व पिंपळ किंवा वड याप्रमाणे पारंब्यांमध्येही डहाळ्या पसरल्या आहेत. तेवीची गा धनंजया संसार तरुयया, अधींची याथी खांदिया हेही नाही. त्याप्रमाणे अर्जुना, संसाररूपी वृक्षास खालीच फांद्या आहेत असाही प्रकार नाही. तरी ऊर्ध्वाहीकडे शाखांचे मांदोडे, दिसताती अपाडे सासिन्नले. तर वरही ह्याला अपार फांद्या असून त्या विस्तार पावलेल्या आहेत.
यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.